करता परंपरा.
पूर्ती साधारणतः दशावतार कारकीर्द जर आपण विचारात घेतली तर किती वर्ष तुम्ही या दशावतार क्षेत्रामध्ये काम करताय? आत्ताच आपण या आजगावकर दशावतार नाट्यमंडळ आजगाव यांच्या नाट्यमंडळातील
त्याला आपलं खंडूचं सेवन करायचं म्हणजे
महेंद्र मनोहर मेस्त्री, चेंदवण.
जे आहेत त्यातील आदर्श किंवा मार्गदर्शक म्हणून कोणत्या कलाकाराकडे बघून तुम्ही भूमिका करताय?
कळलं, पण तिथं उदय कोंडसकर, दादा कोंडसकर, संजय लाड हे कलाकार.
मला आता ब्रह्मराक्ष.
इतक्या वर्षात तुम्हाला आवडलेली तुमची भूमिका कोणती?
जगदंबा पार्वती.
कंपनीत कथानकांची पर्वणी आहे. नारायण आशेकर यांनी तिरुपती बालाजी, त्याच्यानंतर यतीनाथ शिवहंस अवतारी, त्यानंतर नारायणी महाकालेश्वर अशी नवीन एक 7 ते 8 कथानकं आम्ही काढलेली आहेत.
विश्वासघात केला की काय?